नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
अंमली पदार्थाच्या विळख्यातून तरुणाईला बाहेर काढणारी मोहीम पोलीस प्रशासनाने राबवावी. शिवसेना उबाठा युवासेना. शहरात अनेक ठिकाणी गांजा व ड्रग्ज या अंमली पदार्थांची विक्री व तस्करी जोरात चालू असून या अंमली पदार्थांकडे शाळेच्या तरुणांपासून ते महाविद्यालयीन तरुण आकर्षित होऊन अंमली पदार्थाचे सेवन करून आपले आरोग्य धोक्यात आणत असल्याचं मत शिवसेना युवा सेनेनं व्यक्त केलं आहे. जिल्हा प्रशासनाने पोलीस प्रशासनाला मदतीला घेऊन प्रत्येक शाळा व महाविद्यालयात अंमली पदार्थाचे दुष्परिणाम सांगणारी अनोखी मोहीम राबवावी. ही मोहीम प्रत्येक विद्यार्थ्याला बंधनकारक ठेवावी. महिलांच्या सुरक्षिततेसाठी जसे निर्भया पथक आहे तशाच पद्धतीने अंमली पदार्थाचे विळख्यातून तरुणांना बाहेर काढण्यासाठी एखाद्या टास्क फोर्सची स्थापना करावी, अशी मागणी शिवसेना उबाठा गटाच्या युवा सेनेकडून करण्यात आली. युवा सेनेकडून केलेल्या मागणीचा आदेश किंवा जी आर शासनाच्या माध्यमातून सर्व महाविद्यालय व शाळांमध्ये लागू करावा, ज्यामुळे त्याचा चांगला परिणाम लवकर दिसून येईल. या मोहिमेत सर्व सामाजिक संघटना व सामाजिक संस्था यांनाही सहभागी करून घ्यावे, अशा मागणीचे निवेदन शिवसेना उबाठा गटाच्या युवा सेनेकडून निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना देण्यात आलं. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख मंजित माने, महानगर प्रमुख सनराज शिंदे, जिल्हा चिटणीस अमित बाबर, शहर प्रमुख ओंकार मंडलिक, सुमित मेळवंकी, अक्षय घाडगे, अभि दाभाडे, शुभम पाटील, कीर्ती जाधव यांच्यासह आदी पदाधिकारी उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.